नमस्कार, मी स्वप्नील चव्हाण, वॉर्ड क्रमांक 34, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातनं शाखा प्रमुख बोलतोय. माझा या AM स्कूलवरती निषेध आहे आणि प्लस ज्या प्रशासनाने त्यांना जो लायसन्स आणि अधिकार दिलेत बनवायला त्यांच्यावरती निषेध आहे. माझी अधिकाऱ्यांना एक विनंती आहे, शिंदे साहेबांना तर म्हाडाचे एक विनंती आहे की ह्या गोष्टीवरती लक्ष देऊन आणि याच्यावरती योग्य ती कारवाई करावी, नाहीतर मला पुढे पिटिशन फाईल करावं लागेल हायकोर्टामध्ये त्या शाळेच्या विरोधात आणि SIT ला कंप्लेंट करावं लागेल. कारण ह्या सर्व गोष्टीमध्ये मला कुठे तरी वाटतंय की म्हाडा प्रशासन मिळालेलं आहे, BMC आणि आपल्या पोलीस प्रशासन, कारण ह्या लहान पोरांचा जीव मुठीत ठेवून हे बिचारे शाळेत जातात आहेत, त्यांचा कोणी विचारच करत नाहीये. आता वारंवार अपघात होतात आहेत, घर पडण्याची तिकडे वारंवार अपघात चालू आहेत मालवणीमध्ये, 4-4 मजली. त्याचप्रमाणे ही जी बिल्डिंग आहे AM स्कूलची, ती तुम्ही बघितलं असेल पूर्ण टोटली अँगल वरती उभी करण्यात आली, कुठल्याही प्रकारचं RCCचं बांधकाम नाहीये. आणि त्याचप्रमाणे त्या बिल्डिंगमध्ये अनधिकृत वाढवण्यात आलं आहे. ते संडासाच्या बाथरूमच्या वरती जे शौचालय आहे BMC त्याच्यावरती वाढवण्यात येत आहे, मेन रोडवरती 2-4 फूट वाढवण्यात आली आहे. तर ह्या कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. लहान मुलांचा जीवाचा धोका आहे, त्यांचं बोलतात ना एक जो शाळेमध्ये जाऊन आयुष्य बनवायला मुलाला पाठवतो आई वडील की बाबा मुलगा शिकेल तिकडून आणि मोठा होईल, काय कलेक्टर होईल, BMC officer या पोलीस अधिकारी होईल, पण अशा शाळेमध्ये पाठवून त्यांचा जीव धोक्यात घालतात आहेत. त्याच्यासाठी माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला, म्हाडा प्रशासनाला, शिक्षण समितीला आणि शिक्षण मंत्र्यांना आणि BMCच्या अधिकाऱ्यांना की बाबा ह्या शाळेवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी की जेणेकरून ह्या लहान पोरांचा जीव वाचण्यात येईल.
याचं पुढचं पाऊल काय असणार, कशा प्रकारे आंदोलन होणार, कशा प्रकारे अशा अनधिकृत शाळेच्या प्रश्नाला सरकारमध्ये घेऊन जाणार?
जर मला BMC प्रशासन, म्हाडा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने मदत केली नाही या गोष्टीसाठी, तर मी त्या शाळेचं बॅनर लावून आणि जे कागदपत्र मी जी केले ती लावून मी निषेध करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरा पाऊल असेल माझा मोर्चाचा, त्याच्यानंतर तिसरा पाऊल आहे मी हायकोर्टामध्ये पिटिशन फाईल करणार आहे.
काय मागणी करणार, ज्या प्रकारे अनधिकृत बांधकामाला दिशा देणारे प्रिन्सिपल आणि कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई होणार?
ज्या शाळेला अधिकार दिले आहेत बनवण्यासाठी, कुठलाही ऑफिसर असू दे, त्यात शिंदे साहेब असू दे या कुंदन वलवी साहेब असू द्या, तर मी यांच्यावरती योग्य ती कारवाई करणार आणि त्यांच्या विरोधात मोर्चा घेणार, हे माझी कारवाई. आणि शाळेचा जो प्रिन्सिपल आहे त्यांच्यावरती MRDP act आणि 302 ते सर्व करण्याची मी मान्यता करतो. म्हणजे.